ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागरच्या वतीनं दोडवली गावात महिला हळदी कुंकू समारंभ, शेकडो महिलांची उपस्थिती. गुहागर तालुक्यातील दोडवली गावातील दोडवली सभागृह येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या वतीनं व गुहागर विधानसभा क्षेत्र उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला.
सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनसे वेळणेश्वर गणाचे सहसंपर्क अध्यक्ष सुरेंद्र निकम, शाखा अध्यक्ष समीर निकम, महाराष्ट्र सैनिक अशोक कांबळे, सूरज कांबळे, अंकुश निकम, प्रमोद निकम, गौरव निकम यांच्यासह सुष्मिता नामुगडे, दादर मुंबई विधानसभा क्षेत्र महिला उपशाखा अध्यक्ष श्रुतिका निकम, अक्षता कांबळे, चंद्रिका एंद्रे, चंदना गावगन, सानिका हुमने, रुपाली हुमने, रीना हुमने, दर्शना कांबळे, अंतरा कांबळे, दीपाली कांबळे, तृप्ती कांबळे, नम्रता पडये, अनिता निकम यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.